सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. रत्नदीप शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यांकडून अवाजवी फी आकारणी व इतर मागण्यांसाठी तहसील कार्यालय, पोलीस स्टेशनला निवेदन देऊन न्याय मिळावा म्हणून रात्री उशिरापर्यंत ठिय्या आंदोलन चालू होते. याबाबत रत्नदीप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांनी संस्था नियमाप्रमाणे फी घेत असून शासनाचा परिपत्रकाप्रमाणे घेत असल्याचं सांगितले. रत्नापूर येथील रत्नदीप शैक्षणिक संकुलातील दोनशेच्या आसपास विद्यार्थ्यांनी मंगळवारी दुपारी चारच्या सुमारास तीन किलोमीटर अंतर पायी चालत येऊन तहसील कार्यालयाच्या आवारात जाऊन ठिय्या आंदोलन केले. यानंतर तहसीलदार गणेश माळी यांनी विद्यार्थ्यांची भेट घेतली. यावेळी विद्यार्थ्यांनी रत्नदीप संस्थेच्या विरोधात शैक्षणिक फी बाबत भूमिका मांडून निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की नियमाप्रमाणे परीक्षा फी घ्यावी, अतिरिक्त फी घेऊ नये. संस्थेने विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था केली की ती किलोमीटर प्रमाणे घ्यावी, याबाबत बंधन नसावे. स्नेहसंमेलनाची वर्गणी घेऊ नये. इंडस्ट्रियल भेट जवळची द्यावी. गणवेश आकारणी योग्य असावी. प्रवेशावेळी अकरा हजार घेतले ते परत देण्यात यावे. कॅम्प्समध्ये विनाकारण विद्यार्थिनींना थांबवू नये. लेक्चर व प्रॅक्टिकल वेळेवर करावे. सर्व जमा केलेल्या फी परत घ्यावी. कॉलेजचे प्रश्न प्राचार्यांनी सोडवणे गरजेचे असून अध्यक्षांचा हस्तक्षेप करू नये. विद्यार्थ्यांनी मानसिक व आर्थिक पिळवणूक करू नये. विद्यापीठाच्या नियमाप्रमाणे घ्यावे अशा विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. कोपरगाव तालुक्यातील मुर्शिदपूर शिवारातील गट क्रमांक पंचावन्न ते पाच, गट क्रमांक पंचावन्न ते सहा मांढरे वस्ती गेले अनेक वर्षांपासून काही रहिवासी कुटुंबासह राहत असून त्यांनी त्या जागेवर पक्के घर देखील बांधले आहे. मात्र काही दिवसांपूर्वी माननीय उच्च न्यायालयात औरंगाबाद यांनी सदर जागेवरील अतिक्रमण चार आठवड्यात काढण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहे. सदरची बाब न्याय प्रविष्ट असल्याचा न्यायालयाचा निर्णय अतिक्रमणधारकांना मान्य असून ते सुद्धा न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात नसून शासनाने हा अतिक्रमणधारकांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांचे पुनर्वसन करावे या मागणीचे पत्र नायब तहसीलदार श्री गमरे यांनी एकलव्य आदिवासी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश अवताडे यांनी दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की मांढरे वस्ती गट क्रमांक पंचावन्न ते पाच व गट क्रमांक पंचावन्न ते सहा येथील अतिक्रमण केलेले रहिवासी हे मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे असून त्यातील अनेक अशिक्षित व गरीब कुटुंब आहे. आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाला कधीच विरोध करणारे नाही, मात्र आता अनेक संसार उघड्यावर येणार आहे. याचा शासनाने विचार करून त्यांना जागा उपलब्ध करून दिल्यास गोरगरिबाला न्याय मिळेल अशी मागणी मंगेश अवताडे यांनी केली आहे.
मांढरे वस्ती म्हणून गट नंबर या ठिकाणी इरिगेशन जागा आहे, गट नंबर पा पंचावन्न पाच आणि गट नंबर पा पंचावन्न सहा यामध्ये शेकडो आदिवासी, दलित आणि इतर जाती धर्माच्या या ठिकाणी पक्के घरं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये कुणीतरी एका याचिकाकर्त्याने औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती आणि या याच याचिकेच्या सुनावणीनंतर या ठिकाणी सुनावणी आल्यानंतर या जे अतिक्रमण आहे या अतिक्रमण हटवण्याबाबत औरंगाबाद खंडपीठाचा आदेश आहे. संबंधित आम्ही या खंडपीठाचा आदेशाचा आम्ही सन्मान करतो, आम्ही कायद्याला मानणारे लोक आहे. परंतु याबरोबर आमची दुसरी बाजू अशी आहे प्रशासनाकडे, जर खंडपीठाने या दोनशे लोकांना तिथून काढलं, त्यांचं अतिक्रमण काढलं, तर यांनी कुणाकडे न्याय मागायचा, यांनी कुणाच्या दारामध्ये जायचं, कुठं प्रपंच या ठिकाणी मांडायचा. तर आमची भूमिका आहे या लोकांचं पुनर्वसन करा प्रथमतः. एवढे दोनशे लोक आहे ना, यांचं पुनर्वसन करा आणि पुनर्वसन केल्यानंतरच यांना तिथून त्या जागेवर हटवावं. एवढंच या ठिकाणी आम्ही एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीनं आवाहन करण्यात येतं.
तलाठी एक, त्याच्याकडे गावे आठ, किती वेळ कार्यालयात बसायचे, कधी होणार आमची कामे, एका कामासाठी किती चकरा मारायच्या, अशा संतप्त प्रतिक्रिया आहेत. पाथर्डी तालुक्यातील करंजीसह परिसरातील गावातील ग्रामस्थांच्या त्यांचे काही कारण असे की करंजी व परिसरातील आठ गावांसाठी एकच तहसील असल्याचे ग्रामस्थांची कामे खोळंबून पडत आहे. महसूल विभागाने इतर गावांसाठी स्वतंत्र तलाठी नेमावा अशी मागणी ग्रामस्थांची आहे. शेवगाव येथील शेवगाव गेवराई मार्गावरील एका हॉटेलसमोर झालेल्या गोळीबार प्रकरणी पाच जणांच्या विरुद्ध सोमवारी शेवगाव पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरेश उर्फ पिन्या कापसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजेश गणेश राठोड, अर्जुन पवार दोघे यांच्यासह तीन अनोळखी व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ahmednagar जिल्ह्यात सार्वजनिक शांतता आणि सार्वजनिक सुरक्षितता राखण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी त्यांना प्राप्त अधिकारानुसार संपूर्ण ahmednagar जिल्हा महसूल स्थळ समितीच्या हद्दीत महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचे दोन फेब्रुवारी ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. पारनेर तालुक्यातील वारणवाडी येथे सोमवारी सरपंच पदाच्या निवडणुकी प्रक्रियेत गोंधळ घालत कागदपत्रे फाडल्याप्रकरणी ग्रामपंचायत सदस्य संतोष खंडू मोरे व रोशनी सुनील काशीद यांच्यावर ग्रामपंचायत अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान ही घटना घडली असून या प्रकरणी पळशीचे मंडलाधिकारी अशोक भाऊसाहेब डोळस यांनी पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चिंचोडी पाटील येथे चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी बीड येथून सोन्याचे दागिने विक्रीसाठी पाथर्डी येथे आला असता त्याला बस स्थानकात मोठ्या शिताफीने गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. तुषार हबाजी भोसले असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात एकवीस गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून दोन लाख चाळीस हजारांचा ऐवज जप्त करण्यात आला असून ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे. अत्यल्प पाऊस झाल्याने यंदा तालुक्यात मार्च महिन्यात टंचाईचे झळा जाणवू लागल्या आहेत. प्रशासनाकडे तालुक्यात आठ गावांसाठी टँकर मागणीचे प्रस्ताव दाखल झाले आहेत. यापैकी पाच प्रस्ताव तातडीने मंजूर करण्यात आले असल्याची माहिती तहसीलदार गणेश जगदाळे आणि गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनी केली आहे.
श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथे नेवासा मार्गालगत एका शेतात मंगळवारी सकाळी मृत बिबट्या आढळून आला. मात्र बिबट्या आजारी होता, तसेच तो उपचाराविना मृत पावला. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना कळवूनही उपचारात दिरंगाई झाल्याचे स्थानिकांचे म्हणणं आहे. ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने नेहमी शेतकरी हिताचे निर्णय घेतले. यावर्षी आज अखेर अल्प मुदत शेती कर्जासाठी तीन हजार दोनशे अकरा कोटीचे कर्ज वाटप केले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अल्प मुदत कर्ज वाटणारी एडीसीसी एकमेव आहे. एकतीस मार्च अखेर भरणा केल्यास तीन लाखांपर्यंतचा पीक कर्जास व्याज लागतच नाही. अशा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी केलं आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.